मुळेगाव लमाणतांडा येथील अवैध हातभट्टी दारू विक्रीचा व्यवसाय करणारा राकेश राठोड याला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपार करण्यात आलं.
राकेश गुरुनाथ राठोड, वय 33, राहणार मुळेगाव लमाणतांडा, हा अवैध हातभट्टी दारू विक्रीचा व्यवसाय करत असून त्याच्यावर सन 2016, 2017, 2018, 2019, 2020, 2021 आणि 2023 या कालावधीत महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल असल्यानं त्याच्याविरुद्ध MIDC police ठाण्याकडून तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ यांना सादर करण्यात आला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी राकेश राठोड याला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपार केलं. त्याला तडीपार केल्यानंतर विजयपूर, कर्नाटक इथं सोडण्यात आलं, अशी माहिती पोलीस उपायुक्त परिमंडळ कार्यालयाचे पोलीस उपनिरीक्षक NS Kanade यांनी दिली.